त्याप्रमाणे.
सभापती महोदय, हा जो शास्तीचा जो प्रश्न आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद क्षेत्रातला प्रश्न आहे. शास्तीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची फार मोठी अवहेलना या ठिकाणी होत आहे अनधिकृत बांधकामांच्या बाबतीमध्ये. सभापती महोदय, 2018 सालच्या एका GR चा उल्लेख मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलेला आहे की 2018 सालीच त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. याचा अर्थ आता जे लोकप्रतिनिधींची मागणी आहे किंवा सामान्य माणसाची जी मागणी आहे की त्याच्यामध्ये शास्ती माफी करावी, याचं उत्तर मंत्री महोदय याचा अर्थ नाही असं तुमच्या उत्तरातून दिसत आहे. म्हणजे तुम्ही करणार नाही असंच याच्यातून साधारणतः दिसतंय. फक्त नाहीच्या ऐवजी तुम्ही थोडी भाषा वेगळी वापरून असं लिहिलंय की 2018लाच ते झालेलं आहे. सभापती महोदय, हा अन्यायकारक निर्णय आहे आणि आमची शासनाला विनंती आहे की शासनाने या शास्तीमध्ये उदाहरणच द्यायचं झालं तर संगमनेरमध्ये आमच्या 18,983 मालमत्ता एकूण मालमत्ता आहेत, त्यापैकी 3,964 मालमत्ता अनधिकृत आहे आणि सगळ्याच्या सगळ्या निवासी मालमत्ता आहेत. आमची मागणी शासनाकडे एवढीच आहे की जे 600 स्क्वेअर फूट पर्यंत आपण माफ केलेलं आहे आणि 600 ते 1000 मध्ये 50% आणि 1000च्या पुढे आपण मालमत्ता कराच्या दुपटीने करतोय, त्याच्याऐवजी 1,500 चौरस फुटापर्यंत हे माफ करावं आणि 1,500 फुटाच्या पुढे 2,000 फुटापर्यंत 50% करावं आणि 50%.
प्रश्न क्रमांक 2.
सभापती महोदय, पहिला प्रश्न आम्ही हात वरती करतो, आपण पुढे गेलो सभापती. आपण सांगितले तुम्ही आणि सुनील
आपण हात वर करायला सभागृहात उपस्थितच नव्हते, पण हात वर केलेला नाही.
सभापती महोदय,
फक्त मिटकरींनी हात वर केलेला होता, मी त्यांना संधी दिलेली नाही.
प्रसाद लाड उभे राहिले, मी ऐकलं सभापती महोदय, मी ज्यावेळी आलो प्रसाद लाड बोलले की बुवा आमचं समाधान झालं आणि काल बैठक झाली. काल तुम्ही बैठकीमध्ये होतो, परिषदेचा कोण सदस्य होता सांगा मला. आपण मान्य नाही, पण त्या व्यतिरिक्त सभापती महोदय बैठक झाली, सभापतीने मान्यच नाही सभापती
नाही, आता आपण पुढे गेलेलो आहोत. अंतिम
आणि सभापती महोदय, ही आपल्या यांनी जरी मांडला असेल तरी सभागृहाची प्रॉपर्टी आहे ना.
महोदय,
सभागृहाची प्रॉपर्टी आहे, परंतु प्रश्न विचारून देखील 2-3 प्रश्न सन्माननीय सदस्यांचे विचारण्यात आले दुसऱ्या प्रश्नाचे, त्यामुळं किमान अंशी त्याच्या अगोदर तरी आपण बोलले असते तर आपण दिलं असतं. मला वाटतं दुसऱ्याच्या याचे विचारू. सत्यजित तांबे, अन्याय होणार नाही याची पूर्ण काळजी घेईल मी.
नाही नाही.
हे बघा, हात वरती करत होते पहिला प्रश्न. म्हणजे सरकारला कुठल्यातरी ठेकेदाराला वाचवायचं असा आमचा आरोप आहे सभापती महोदय. कसं काय समाधान एका सदस्याचं होऊ शकतो सभापती?
मंत्री महोदय,
सभापती महोदय,
आणि बैठकीमध्ये फक्त एकच सदस्य वरचे इथे बैठकीले, आम्हाला का बोलायला नाही मुंबईतल्या सदस्यांना?
सभापती महोदय, जर सभापती महोदय,
बोलवलं असतं तरी आम्हाला आनंद वाटला
सभापती महोदय, तुम्ही मला आता संरक्षण द्या.
बोला ना सचिन आहे, आपण एक
सभापती महोदय, मुंबई सारख्या
आपल्या आपल्या मनातल्या प्रश्नाची उत्तरं देत आहेत.
नाही,
नाही नाही, बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली.
सभापती महोदय, तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. ज्यावेळी लक्षवेधी संपली त्यावेळी सचिन भाऊ सभागृहामध्ये आले. जर एवढा महत्वाचा प्रश्न आहे असं सचिन भाऊंना वाटत होतं तर त्यांनी वेळेवर उपस्थित राहायला पाहिजे होतं.
प्रश्न प्रश्न
ऐका ना भाऊ. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आता दोन नंबरच्या प्रश्नाकडे आपण गेलेलो आहे आणि दोन नंबरचे प्रश्न पुकारणे होऊन त्याचं उत्तर पण मी देतोय. त्याच्यामुळे सचिन भाऊ वेळेवर आला तर प्रश्न
मध्ये आलो त्यावेळी प्रसाद लाड यांचं भाषण नाही नाही शेवट चालत होतं किंवा या प्रश्नाच्या बाबतीत मी केलं आणि मी समाधान आहे. आणि कालच मुख्यमंत्री महोदयांनी याची बैठक लावली, हे ते बोलले आणि ठेवलं. आम्ही आणि विशेष सुनील शिंदे यांचा हात वरती होता, त्यांचं लाईट चालू होती. मी बोललो पहिला त्यांना देऊ द्या, ऐका मला खुलासा होऊ द्या. माझी काही अपेक्षा नाही सभापती महोदय, आपल्या माध्यमातून एकच आहे की मुंबईच्या विषयावरती आम्ही देखील प्रश्न मांडलेला आहेत, लक्षवेधी दिली, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित बैठक झाली, सदस्यांना बोलवलंच नाही. आता हे विशेष सदस्य हे आम्हाला माहित आहे त्यांची कशी विशेषता आहे, ती मी त्या जात नाही, तर त्यांना बोलवण्यात आलं, आपल्या इकडच्या बाकीच्यांना बोलवलं नाही. तुम्ही
मंत्री
उत्तर मी देतो.
लावा ना बैठक.
ज्या पद्धतीनं विधानसभेच्या सगळ्या मुंबईच्या आमदारांना घेऊन बैठक लावण्यात आली तशी आपल्या दालनामध्ये आपण विधान परिषदेच्या आमदारांना घेऊन आपण बैठक लावावी, त्या बैठकीला मी उपस्थित राहील.
ठीक आहे, पुढे सत्यजित तांबे.
सभापती महोदय, इथं आता सभापती महोदय चर्चा करत असताना अनधिकृत बांधकाम आहे अशी सचिन भाऊंनी या ठिकाणी टिप्पणी केली. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की हे जे अनधिकृत बांधकाम आहेत हे सर्वसामान्य माणसाचे आहेत, हे अनधिकृत बांधकाम निवासी आहेत आणि हे अनधिकृत बांधकाम सगळे 1500-2000 स्क्वेअर फूटच्या आतले आहेत.
मिटकरींचं काय?
हे काय याच्यात कोणी व्यवसाय करता असत नाही, त्याच्यामुळे शासनाने यांना दिलासा दिलाच पाहिजे असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे. सभापती महोदय, मी तीन प्रश्न पुन्हा एकदा मंत्री महोदय आपल्या माहितीसाठी विचारतो की संगमनेरच्या उदाहरण मी तुम्हाला दिलं की 3964 आमच्या निवासी मालमत्ता ह्या अनधिकृत आहे. अनधिकृत का झाल्या? कारण बांधकाम परवानगी लोक घेत नाही, ज्ञान नाही, पैसे नसतात, तुमच्या यंत्रणेचा जो त्रास आहे त्याच्यामुळे अनेक लोक बांधकाम परवानग्यांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की हे जे 600 स्क्वेअर फूट पर्यंत आपण माफ केलेलं आहे, हे 1500 स्क्वेअर फूट पर्यंत आपण माफ करणार का? आणि 600 ते 1000 ला 50% आहे, तर 1500 ते 2000 ला 50% आपण मालमत्ता कराच्या शास्ती करणार का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी शास्ती कराच्या बाबतीत जी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये 600 चौरस फूट निवासी बांधकाम जर असेल तर आपण शास्ती आकारणी करत नाही. आणि त्याच्या पुढचे टप्पे देखील त्यांनी सांगितले की 600 ते 1000 फुटापर्यंत आपण किती वसूल करतो, 1001 पासून किती वसूल करतो, परंतु 600 फुटानंतर शास्तीकर वसूल करू नये अशा पद्धतीचं धोरण आहे. आणि शास्तीकर जर रद्द करायचा असेल तर तो धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल आणि धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्याच्यावर शासनाचा किती भार पडतोय, पैशाचा किती भार पडतोय, निधीचा किती भार पडतोय याचा सगळा विचार साहेब करावा लागेल. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, खरं म्हटलं तर शास्ती कर जो आहे, आपण अजून इनलिगल बांधकामाच्या संदर्भामध्ये त्यांना रेग्युलाइज करण्याचा प्रयत्न करणार आहात का? एक. दुसरं, मंत्री महोदय, आपण ऐकता ना? दुसरं, ज्यावेळेला इनलिगल बांधकाम आपण पाडतो तेव्हा त्या निकषामध्ये सरसकट पाडणं गरजेचं आहे. काही ठिकाणी काही लोकांना वाचवलं जातं आणि गरिबांना पाडलं जातं. नियम निकष तुम्ही सर्वांसाठी समान ठेवणार आहात का? कोरेगावमध्ये तसं आम्ही पाहिलेलं आहे. आणि स्वच्छता अभियानाचे आता जी अभियान तुम्ही चालू केलेलं आहे त्यामध्ये सर्व नगरसेवकांना, मग तो विरोधातला असो, चांगला असो, सत्तारूढला असो, सर्वांना एकत्र घेऊन काम केलं पाहिजे. आता ठराविक ठिकाणीच काम केलं कसं स्वच्छता अभियान येणार? म्हणून ह्या निकषामध्ये इनलिगल असेल, अभियान असेल, राज्य शासनाच्या वतीने आलेला निधी असेल, तो सरसकट सर्वांना समानतेने न्याय देण्याचा प्रयत्न आपण करणार आहात का?
सभापती महोदय, 3 प्रश्न शिंदे साहेबांनी जे विचारले त्यातला पहिला प्रश्न असा आहे की अनधिकृत बांधकाम पाडत असताना काही लोकांचं पाडलं जातं आणि काही लोकांचं पाडलं जात नाही. नियम तर एकच आहे, त्याच्यामुळे नक्की शासनामार्फत हे कळवण्यात येईल की जर अनधिकृत बांधकाम असेल आणि ते पाडायचं असेल तर एकाचं ठेवून दुसऱ्याचं पाडण्यात काही अर्थ नाही, पाडायचं असेल तर सगळंच पाडलं पाहिजे. दुसरा मुद्दा निधीचा त्यांनी सांगितला, तर निधीचं वाटप करणं हे खाली त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला दिलेले अधिकार आहेत, परंतु त्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं जर सदस्यावर अन्याय करण्याची भूमिका घेतली असेल तर ते देखील तपासून पाहिलं जाईल. परंतु अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये किंवा शास्तीकराच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब आपण जे सांगितलं त्याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. आज सभागृहामध्ये आपण जर सांगितलं की शास्तीकर आम्ही रद्द करतो किंवा शास्तीकर आपण थांबवतो तर त्याचा भार किती येईल, कारण आपल्याकडे नगरपंचायती, नगरपालिका अ वर्ग ब वर्ग भरपूर आहेत, त्याच्यामुळे हा निर्णय घेताना बैठकीचं आयोजन करून योग्य तो निर्णय घ्यावा लागेल.
परिणय फुके.
ही जी योजना आहे ही निवडक काही व्यक्तींसाठी लागू केलेली आहे आणि म्हणून तो अधिकार त्या संबंधित नगर परिषदा असणार, महानगरपालिका असणार, यांच्या काही अधिकाऱ्यांच्या हातात तो अधिकार दिलेला आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. काही लोकांना धमक्या देऊन, काही लोकांना कोणाचा अनधिकृत असलेला त्याला हे रेग्युलराईज करण्याचा प्रकार सुरू आहे. अनेक मालमत्तांमध्ये अनधिकृत बांधकाम असूनही MRTP कायद्याअंतर्गत ज्यांना नोटीस मिळतं तेच या कायद्याची मदत घेतात आणि स्वतःचा टॅक्स वाढवून घेतात आणि त्यांचं अनधिकृत बांधकाम प्रोटेक्ट या माध्यमातून केलं जातं. यामध्ये मोठ्या प्रमाणात जे बिल्डर्स आहेत ते अनधिकृत बांधकाम करतात आणि याचा भुर्दंड सदनिका धारकांना केला जातो.
प्रश्न विचारा.
माझं या माध्यमातून जे पक्ष अन्यायकारक जो हा GR आहे किंवा पक्षपाती आहे हा आपण रद्द करणार काय? दुसरा, यामध्ये MRTP कायद्याची अंमलबजावणी झोन कडनं किंवा त्या प्लॅनिंग विभागाच्या माध्यमातून होत असतं, पण टॅक्स हे मालमत्ता विभाग लावतं आणि याचा अधिकार संपूर्ण आपण त्या झोनला किंवा प्लॅनिंग विभागाला देणार काय, हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा जो प्रश्न विचारलेला आहे तो अ वर्ग नगरपालिका 15, ब वर्ग नगरपालिका 75 आणि क वर्ग नगरपालिका 158 आणि नगरपंचायती 146 साठी सन्मान्य तांबे साहेबांनी हा प्रश्न विचारलेला आहे. महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये काही अधिकार हे आयुक्तांना राखीव ठेवण्यात आलेले आहेत, ते याच्यामध्ये निर्णय घेऊ शकतात. परंतु अनियमितता मुद्दाम करून किंवा नियमबाह्य करून जर स्पेसिफिक मला नगरपालिका, नगरपंचायत किंवा महानगरपालिका सांगितली तर त्या बाबतीमध्ये आयुक्तांना किंवा मुख्य अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या जातील आणि सूचना देऊन सुद्धा अनियमित बांधकाम किंवा अनधिकृत बांधकामाच्या मागे कोण उभं राहणारा अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
माननीय चंद्रकांत सूर्यवंशी.
सभापती महोदय, शास्ती काय लावायची हा शासनाचा विषय आहे.
रघुवंशी.
हो, परंतु माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून शासनाला की शासनाने एक धोरण ठरवून घ्यावं. जे रेग्युलाइज करायचे आहेत किंवा ज्यांच्याकडनं शास्ती घ्यायची आहे त्या सर्वांचं नगरपालिकेने सर्वे करावा. कारण माणूस येतो नगरपालिकेकडे पण त्याचं रेग्युलाइज होत नाही, त्याला शास्ती म्हणजे देऊन आकारणी होत नाही आणि म्हणून तो फिरत राहतो बिचारा सारखा. शासनाने 6 महिने 3 महिन्याची मुदत महाराष्ट्राच्या सर्व नगरपालिकांना द्यावी, नगरपालिकेने सुद्धा प्रसिद्धी पत्रकात द्यावं आणि त्या लोकांचा सर्वे करून सरसकट सर्वांच्याच याला आकारणी करणार का, अशी माझा प्रश्न आहे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, आता दोन प्रश्न याच्यामध्ये निर्माण झालेले आहेत. तांबे साहेबांचं म्हणणं असं आहे की शास्ती कर रद्द करावा आणि रघुवंशी साहेबांचं म्हणणं असं आहे की सर्वे करून जे अनधिकृत आहेत त्यांच्याकडनं पैसे भरून घ्यावेत. मला असं वाटतं की या बैठकीमध्ये चर्चा चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की अनधिकृत बांधकाम हे अधिकृत करण्याचे नियम हे आधी नगरपालिकेमध्ये आहेत काय आपण तपासून बघावे लागतील, कारण अनधिकृत बांधकाम जे आहे ते अनधिकृत बांधकामच आहे. म्हणून मगाशी शिंदे साहेबांनी जे सांगितलं की अनधिकृत बांधकामावर कारवाई करताना सरसकट झाली पाहिजे, तर त्या बाबतीमधले देखील निर्देश दिले जातील.
लास्ट सदाभाऊ खोत.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून या प्रश्नावर मला मंत्री महोदयांना एक महत्वाचं विनंती करायची आहे की ज्यावेळी अनधिकृत बांधकामं होतात त्याच्यामध्ये जे राहायला जात असतात किंवा जे सदनिका घेत असतात त्यांचा याच्यामध्ये काही दोष असत नाही, परंतु नंतर आपण त्याच्यावर कारवाई करायला जातो आणि त्या सदनिका घेणाऱ्यांच्यावरती एक प्रकारे तो अन्याय आणि टांगती तलवार असते. बऱ्याच वेळा आपण ऐन पावसाळ्यामध्ये तिथं कारवाई करत असतो आणि ते सगळं कुटुंब बाहेर येत असतं. आणि म्हणून आपण एक असं धोरण तयार करा की ज्याला तुम्हाला घरं द्यायचे आहेत, ते अधिकृत करायचे आहेत, त्याला एक कालबद्ध असा कार्यक्रम तुम्ही तयार करा की जेणेकरून ज्यांनी सदनिका घेतलेली आहे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही.
प्रश्न विचारा.
आणि ही बांधकामं होत असताना नगरपालिकेचे अधिकारी हे नेमके काय करत असतात, त्यांच्या हे का लक्षात येत नाही, त्यांच्यावर आपण काय करतो?
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा प्रश्न या ठिकाणी विचारलाय. अनधिकृत बांधकाम ज्यांच्या आशीर्वादानं होतंय त्याचा खरंच सर्वे होणं गरजेचं आहे. अनधिकृत बांधकाम जर झोपडपट्ट्या असेल तर 2011च्या अगोदर असलं तर आपण त्या रेग्युलराईज करतो. परंतु सन्मान्य सदस्यांनी सांगितले की जर अनधिकृत बांधकाम रेग्युलराईज करायचे असतील तर वेगवेगळी धोरणं वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये आणावे लागतील आणि म्हणूनच मगाशी मी सांगितले की या संदर्भामध्ये सविस्तर बैठक घेतली जाईल. बरोबर टाकणार.
अनुक्रमांक 3 प्रश्न 9 निरंजन डावखरे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 9.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय.